नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये मी तुम्हाला इंग्रजी चे बेसिक थिंग्स मी तुम्हाला सांगत आहे. जसे की पहा, am is are. बघा, तुम्ही am is are हे काही जणांनी पहिलीपासून शिकलेले, काही जणांनी पाचवीपासून शिकलेले. ह्यांचा वापर ज्या व्यक्तीला समजला कसं वापरायचं किंवा त्यांचा वापर कसा करायचा हे ज्यांना समजलं त्यांना इंग्रजी ही 100% जमणारच. पहा, am is आरचा वापर कुठं कुठं होतो, कसा होतो आणि त्यांना कसं वापरलं जातं, त्यांचा मराठीमध्ये अर्थ का होतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण एकंदरीत म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पाहणार आहोत. बघा, ह्यांचा काळांमध्ये पण वापर होतो आणि काळ सोडून इतर ठिकाणी पण त्यांचा वापर होतो. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण ह्या सेशनमध्ये अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला एंडपर्यंत आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि शेवटपर्यंत पहा, तरच तुमच्या लक्षात येऊन जाईल, नाहीतर काहीच लक्षात येणार नाही. पहा, आधी पहिला कन्सेप्ट आहे तुमचा am is are. बघा, am is are हे तुम्ही पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे, ओके, लिहिलेलं पण आहे, पण ह्यांचा वापर, करेक्ट वापर बघा कसे. आता तुम्हाला शिकवलं गेलंय की present tense, right? Present tense म्हणजेच काय? वर्तमान काळ. आधी हे समजून घ्या, वर्तमान काळ म्हणजे काय? वर्तमान काळ म्हणजे काय? तुमची सध्याची परिस्थिती. काय? सध्याची परिस्थिती, त्याच्यामध्ये तुमची क्रिया कुठलीच चालू नाहीये किंवा संपलेली नाहीये किंवा कुठलीही क्रिया त्याच्यामध्ये नाहीये, फक्त न्यूट्रल आहे तो काळ. जसे की बघा, मी आहे, बघा काय, मी आहे, तो आहे. बघा, मी असे म्हणू शकतो, मी डॉक्टर आहे, <coughs> मी टीचर आहे, मी इंजिनियर आहे, मी इथे आहे, मी तिथं आहे. ह्याच्या काय वाक्यरचना त्या कशा येतात ह्या प्रेझेंट टेन्समध्ये. आता ह्याचे काय झालेले चार प्रकार पडलेले. बघा, पहिला आहे सिंपल, नंतर आहे कंटिन्युअस, नंतर आहे परफेक्ट, नंतर आहे कंटिन्युअस परफेक्ट. बघा, आता ह्यांचा am is आरचा वापर ह्या काळात पण होतो आणि नंतर सिंपल प्रेझेंट टेन्सच्या पॅसिव्ह व्हॉइस मध्ये होतं, कंटिन्युअसच्या ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये वापर होतो. बघा, आता आपल्याला तेच पाहायचंय, सूत्रानुसार पाहायचंय आपल्याला. बघा कसं, आता ह्याचं सूत्र पहा, प्रेझेंट टेन्सचं सूत्र, फक्त ह्याचा subject plus am is are, नंतर आहे तुमचं ऑब्जेक्ट. कारण की ऑब्जेक्ट नंतर हे बघा, ह्या am is are नंतर तुम्हाला कुठलंच क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म, थर्ड फॉर्म किंवा क्रियापद घ्यायचं नाहीये. जर क्रियापद घेतलं तर मग ते काय होतं की तिथं तुमची ऍक्शन शो होते. पण ह्या प्रेझेंट टेन्स मध्ये काय की तुम्ही सध्या काय आहोत हेच फक्त तुम्हाला दाखवायचे, त्यावेळेस तुम्हाला काय हा काळ वापरायचा. त्याच्यानंतर तुम्हाला काय फक्त ऑब्जेक्ट घ्यायचंय, क्रियापद नाही. आता ह्याच्यामध्ये पण कन्फ्युजन आहे की बघा ॲम कुठं, इज कुठं आणि आर कुठं. बघा हे समजून घ्या, आय जेव्हा हा कर्ता असेल तेव्हा तुम्हाला काय वापरायचंय, ॲम. नंतर आहे ही, शी, इट आणि ने. बघा आणि पुढे आता पुढं पण ऐकून घ्या, एवढं तुम्हाला समजलं. आता ह्याच्यानंतर बघा, ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून कुठला कर्ता असेल पण कुठला एकवचनी असेल तर काय वापरायचं, इज, बरोबर. त्यानंतर आहे we, you आणि दे. आता ह्याच्यात पण तसंच, इथं एक वचनी आहे, इथं काय असणार अनेक वचनी कर्ता, म्हणजेच we, you, दे ह्यांना सोडून जर एखादा दुसरा कुठला कर्ता आला तर तिथं काय तुम्हाला वापरायचंय, जर तो अनेक वचनी असेल तर आर वापरायचे. हा नियम, हे तीन नियम, आय कुठं वापरायचं, ही शीट आणि सॉरी am is are हे कुठं वापरायचं, ह्या काळाला पण लागू पडतं आणि ह्या काळाला पण लागू पडतं. हा बेसिक नियम आहे. काय ह्याच्यासाठी वेगळा रूल नाहीये, ह्याच्यासाठी वेगळा रूल नाहीये, ह्याच्यासाठी वेगळा रूल. कुठल्यासाठी, ह्यांच्या वापरासाठी. आयसाठी काय वापरायचं, ही शीट नेम असेल तर त्यासाठी काय वापरायचं आणि we you दे असेल तर त्यासाठी काय वापरायचं. ओके, आता हे तर तुमच्या लक्षात आलं काय की प्रेझेंट रूलचा सूत्र काय आहे, subject plus am is are plus object. आता याच्यामध्ये वाक्यरचना बघा कशा असतात. I am a doctor म्हणजे काय, मी डॉक्टर आहे. I am here म्हणजे मी येथे आहे. He is a teacher, he is a teacher, तो शिक्षक आहे. आता पुढची वाक्यरचना अजून थोडीशी मोठी बनवू आपण. बघा आता आपण आय घेतलं, ही घेतलं, आता ह्यांच्यापैकी घेऊ we you पैकी we are here to help you. म्हणजे बघा, we are here म्हणजे आम्ही येथे आहोत, टू हेल्प you म्हणजे तुला मदत करण्यासाठी आम्ही येथे आहोत. बघा, हे तुम्हाला जमलं पाहिजे, त्यांचा वापर कसा करायचा. बघा, we are here, ह्याच्यानंतर मी काय केले, टू घेऊन नंतर क्रियापद घेतलेले, पण हिथं नाही घेतलेलं. ह्या am is are नंतर मी क्रियापद नाही घेतलेलं, त्याच्यानंतर एक ऑब्जेक्ट घेऊन त्याच्यानंतर मग मी घेतलेले. बघा, असं करून तुम्ही ह्याच्या बऱ्याच वाक्यरचना बनवू शकता. हे तुम्हाला समजलं पाहिजे. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे बघा, ह्याच्यानंतरचा आहे तुमचा सिम्पल प्रेझेंट टेन्स. आपण स्टेप बाय स्टेप जाऊ, तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे तर तुमच्या लक्षात आलं असेल, त्याच्या तुम्ही वाक्यरचना भरपूर बनवू शकता. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स पॅसिव्ह मध्ये वापर. आता पॅसिव्ह सूत्र काय बघायचं, object plus am is are, नंतर आहे V3, नंतर आहे बाय प्लस एस. बघा, इथं ऑब्जेक्ट आले. पहिलं काय घेतलं होतं आपण, सब्जेक्ट घेतलं होतं. पण पॅसिव्ह म्हणलं तर लक्षात ठेवायचं की तुमच्या वाक्याची सुरुवाती नेहमी कर्माने होते. बघा, काय काय वेळेला, काही वेळेला नाही, प्रत्येक वेळेला तुम्ही I, we, he, she, it, name ह्यांना तुम्ही कॉमनली शिकलेले की ह्याला सब्जेक्ट म्हणून तुम्ही वापरता, बरोबर. पण ह्यांचा तुम्ही वापर ऑब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता. काय, ऑब्जेक्ट म्हणून पण ह्यांना तुम्ही वापरू शकता. कोणाला, ह्यांना. पण ह्यांचा अर्थ तिथं चेंज होतो. जसे की बघा, आयचा आपण नॉर्मली अर्थ काय घेतो, मी ऍज अ सब्जेक्ट. ज्यावेळेस तुम्ही त्याला ऑब्जेक्ट म्हणून वापरणार त्याचा अर्थ काय होणार, मला. बघा, मला, वीचा आम्हीचा आम्हाला, यूचं तू किंवा तुम्ही, त्याचं तुला किंवा तुम्हाला, हीचं तोच त्याला, म्हणजे पॅसिव्ह मध्ये, शीचं तीचं तिला, नेम असेल नाव असेल त्याच्या पुढे ला वापरायचं, तेच त्यांना. बघा, आता तुम्हाला वाक्यरचना बनवून दिला, तुमच्या लक्षात येऊन जाईल. सेम रूल आहे, आय साठी I am, he she it name आणि कर्ता असेल, एक वचनी कर्ता असेल तर इज, आणि we you they असेल तर, आणि त्यातच अनेक वचनी असेल तर ते, तर तुम्हाला तिथं काय वापरायचंय, आर. आता याची वाक्यरचना बघा कशी होते. बघा, I am beaten म्हणजेच मला मारलं जातं. अजून एक प्रकारे बनवू शकता तुम्ही, मला मारण्यात येतं. आता ह्याच्या पुढे तुम्ही बाय पण घेऊ शकता, बाय देम.
मला आता ह्याच्यामध्ये त्यांच्याद्वारे किंवा त्यांच्याकडून, मला, मी बाण दाखवतो तुमच्या लक्षात येऊन जाईल. मला त्यांच्याद्वारे किंवा त्यांच्याकडून मारलं जातं किंवा मला त्यांच्याकडून किंवा त्यांच्याद्वारे मारण्यात येतं. बघा, कर्ता चेंज झाला. He is beaten by them. त्याला त्यांच्याकडून किंवा त्यांच्याद्वारे मारण्यात येतं किंवा मारलं जातं. नंतर पहा, we are beaten by them. आम्हाला त्यांच्याकडून किंवा त्यांच्याद्वारे मारलं जातं किंवा मारण्यात येतं. बघा, मराठीतला पण कन्सेप्ट समजून घ्या. शेवटी काय येतं? ल जातं, हे कन्फर्म येणार म्हणजे येणार. आणि ह्याच्यामध्ये काय त येतं, म्हणजे मारलं जातं. जातं हा शब्द कंपल्सरी शेवटी येणार म्हणजे येणार. पॅसिव्ह व्हॉइस मध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि त येतं. बघा, मला मारलं जातं किंवा मला मारण्यात येतं. I am beaten, मला मारलं जातं. I am spoken म्हणजे मला बोललं जातं. I am seen म्हणजे मला पाहिलं जातं. I am sent, मला पाठवलं जातं. We are sent, आम्हाला पाठवलं जातं. पहा, भरपूर वाक्यरचना तुम्ही बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला क्रियापद म्हणजेच वर्ब्स हे तुम्हाला पाठ असणं गरजेचे, त्यांचे थर्ड फॉर्म म्हणजे क्रियापदाचे तिसरं रूप तुम्हाला पाठ असणं गरजेचे. त्यावेळेस तुम्हाला याच्या वाक्यरचना तुम्ही बऱ्यापैकी बनवू शकता. आता त्याच्यानंतर पहा कंटिन्युअस. आता याचा वापर कुठं होतो बघा, कंटिन्युअस मध्ये. काय कंटिन्युअसच्या ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये दोन्हीकडे होतो. काय दोन्हीकडे होतो. तुम्हाला दोन्हींचे सूत्र लिहून तुम्हाला एक्सप्लेन करेन मी. बघा, दोन्ही एक्सप्लेन करतोय मी. त्याचा आहे ऍक्टिव्ह व्हॉइसचं सूत्र बघा, ह्याचं subject plus am is are plus V1 plus object, V1 plus ING plus object. बघा, I am speaking म्हणजे मी बोलत आहे. He is speaking. बघा, जोपर्यंत तुम्हाला ह्यांचा वापर जमणार नाही व्यवस्थित, मी किती जरी लेक्चर घेतले रोजच्या वापरातल्या वाक्यरचना 100% तुम्हाला बोलता येईल, बेधडक तुम्ही इंग्रजीत बोला, जोपर्यंत तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला पुढचं शिकवून किंवा तुम्ही पुढचे लेक्चर पाहून पण काय उपयोग नाही. हा, तुम्ही तात्पुरतं बोलू शकाल पण लॉंग टर्म पर्यंत नाही बोलू शकणार, राईट. त्यासाठी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट हे तुमचे क्लिअर असणं गरजेचे आहे. बघा, we are speaking म्हणजे काय, आम्ही बोलत आहोत. आता ह्याच पॅसिव्ह व्हॉइसचं सूत्र पहा, सुरुवातीला काय ऑब्जेक्ट, नंतर सेम am is are, नंतर आहे त्याचं <coughs> बीइंग, नंतर V3, नंतर बाय प्लस एस. ओके, आता त्याच्या वाक्यरचना पहा. सेम मी तुम्हाला काय सांगितलं, ह्या करताना तुम्ही इथं ऑब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता, पण त्याचा अर्थ चेंज होणार. आयचा अर्थ आपण नॉर्मली काय घेतो, आय, मी मराठीमध्ये, आणि त्याचा पॅसिव्ह मध्ये वापरलं तर काय होणार, मीच मला होणार. पहा, I am being beaten म्हणजेच काय, मला मारलं जात आहे. दोन प्रकार याला तुम्ही बनवू शकता, मला मारलं जात आहे. नंतर दुसरी वाक्यरचना आहे, मला मारण्यात येत आहे. ओके, आता ह्याच्या पुढे जर तुम्ही बाय देम जर वापरलं, काय घ्या, by him, by them, by her, मी तर देम घेतले, म्हणजे ह्याच्यामध्ये काय होईल तुम्हाला, इथं तुम्हाला काय वापरायचंय, मला त्यांच्याकडून किंवा त्यांच्याद्वारे मारलं जात आहे, किंवा मला त्यांच्याकडून किंवा त्यांच्याद्वारे मारण्यात येत आहे. ह्याच्यामध्ये ल जात आहे ही अशीच वाक्यरचना येते. मला मारलं जात आहे, मला बोललं जात आहे, मला शिकवलं जात आहे, मला आणलं जात आहे. बघा, वर्ब चेंज झालं की त्याचा अर्थ चेंज होणार, पण जो शेवटचा जो कन्सेप्ट आहे तो कधीच चेंज नाही होत, कारण की तुम्हाला त्यातनं काय दाखवायचंय, भले तुमचं वाक्य ऍक्टिव्हचं आहे की पॅसिव्हचं आहे, पण त्याच्यामध्ये तुमची क्रिया काय ही चालू आहे हे तुम्हाला दर्शवायची आहे. ओके, बघा ह्यांचा वापर मी तुम्हाला तिन्ही काळांमध्ये सांगितलाय, प्रेझेंट टेन्स, नंतर simple present tense, passive voice, आणि नंतर आहे continuous present tense, म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह या दोन्हीमध्ये त्यांचा वापर होतो. बघा, यांच्या तुम्ही वापरून म्हणजे am is आरचा वापर करून तुम्ही बऱ्याच वाक्यरचना बनवू शकता. म्हणजे मी तर म्हणेन की तुम्ही ऍटलिस्ट हे जर तुमचं परफेक्ट असेल तर तुम्ही 25 ते 30% इंग्लिश तुम्ही नक्कीच कव्हर करू शकणार. पण आम्ही तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलाय, आणि काय डाऊट असेल किंवा काय शंका असतील किंवा काय एखादा मुद्दा माझा राहिला असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ह्याच्यानंतर आपण was were चा वापर कुठं होतो हे आपण शिकणार आहोत पुढील कन्सेप्ट म्हणजे पुढील सेशनमध्ये. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.